सुटलेले पोट, ढेरी, वजन, लठ्ठपणा कमी करण्याचं आयुर्वेदिक औषध मागवा. नाव, पत्ता, पिनकोड, वजन किती आहे आणि वय किती आहे हे व्हॉट्सअप करावे आणि फोन करावा. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी औषध तुम्हाला चार दिवसात कुरिअरनं मिळेल. आजच फोन करा. तुम्हाला नव्वद दिवसांची औषधं मिळतात आणि सोबत नव्वद दिवसांची औषधं मोफत, मोफत, मोफत. औषधाची किंमत रुपये पाच हजार पाचशे. मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी चव्वेचाळीस पंच्याहत्तर सत्याहत्तर. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियान अंतर्गत खामगाव बस स्थानकाचं आज पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता निरीक्षण करण्यात आले. निरीक्षण समितीमध्ये संभाजीनगर येथील प्रादेशिक व्यवस्थापक नियंत्रण समिती प्रमुख अनघा बारटक्के, प्रादेशिक सांख्यिकी अधिकारी कोकाटे यांनी निरीक्षण करून समाधान व्यक्त केले. याप्रसंगी विभागीय अभियंता स्थापत्य नाईक, खामगाव आगार प्रमुख संजय अकोत, निरीक्षण समितीमध्ये ज्येष्ठ पत्रकार मोहम्मद फारूक तसेच प्रवासी मित्र मयूर श्रीकृष्ण शर्मा यांचा सुद्धा सहभागी होते. आगार प्रमुख संजय अकोत यांनी आपल्या सहकारी अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सहाय्यानं बस स्थानक परिसरात स्वच्छतावर भर दिला. तसेच त्यांनी बस स्थानक परिसरात एक उत्कृष्ट गार्डन निर्माण केले. या गार्डनमध्ये त्यांनी विविध प्रकारचे रोपे रोपण केले. तसेच गुलाब पुष्पचं रोप सुद्धा लावण्यात आलाय. आज निरीक्षण समितीमध्ये अनघा बारटक्के कोकाटे यांच्या हस्ते फीत कापून गार्डनचं उद्घाटन सुद्धा केले. याप्रसंगी निरीक्षक यांनी आगार प्रमुख व त्यांच्या चमूचं कौतुक करून समाधान व्यक्त केले. यावेळी एका छोटेखानी कार्यक्रमाअंतर्गत निरीक्षण समितीचं स्वागत व सत्कार करण्यात आले. यापूर्वी निरीक्षण समिती यांनी शेगाव येथील बसेस स्थानकांचं निरीक्षण करून खामगाव बस स्थानकाचं निरीक्षण केले.